सुप्रभात मित्रांनो. बघा, आज आम्ही सकाळी फिरायला आलो होतो आणि आज आम्ही ठरवलं होतं की हे यावर्षी आमच्या गावात नवीन बांधलेलं तळ आहे. बघा, आम्ही खास यासाठी आलो आहे की या नवीन तळ्याची जी बांधणी केली त्याच्यामध्ये किती पाणी आलं असेल आणि ते पाणी बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. खूप मोठं तळ आहे बघा. याच्यावरती आम्ही जाणार आहोत आता. तुम्हाला सुद्धा ते पाणी दाखवणार आहे. बघा, आता स्वराज चढाई सुरू करतो वर जाण्यासाठी. शिवाजी महाराज मावळे ते तसले कडे चढून जात होते, ही तर साधी गोष्ट आहे. अरे वा, गड. बघा आता हे चढ जो आहे मी पळत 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 जाणार आहे. पाय घसरण्याची शक्यता आहे, पण तरी सुद्धा मी जाणार. ओके. पाऊस भरपूर झाला होता, पण म्हणावं तितकं पाणी अजून ह्या तळ्यात आलेलं नाही. बघा, हे तळं जर पूर्ण भरलं नाही किती पाणी आले. निसर्गरम्य अशा प्रकारचं सकाळचं वातावरण. अजून सूर्य उगवलेले नाहीत. सूर्य उगवला नाही म्हणजे अजून सूर्यवंशी लोकांना संधी आहे. आपल्या नावाची धब्बा लागला ती पुसण्याची, त्यासाठी त्यांना उठावं लागेल.
कोण
बघा,
कसं आहे ते?
सदरदीन बाबा डोंगर दिसतोय बघा मंदिर. आज गुरुवार आहे, तिथं आज शेवटची यात्रा भरणार आहे त्यांची. खूप मोठा बाजार भरतो. निसर्गाच्या हाक्याला उभं देण्यासाठी काही माणसं येतात तिकडं, पण ते आपली ती परंपरा अजून काही लोकांनी टिकवून ठेवली.
पोटाचा व्यायाम, पोट कमी करण्यासाठी मी एक व्यायाम पाहिलेला आहे, थोडा फरक जाणवतो त्यांनी. बघा मी दाखवतो कसं. ज्यांचं पोट वाढलेलं असतं, माझं वाढलेलं आहे, त्यासाठी एक पोटाचा व्यायाम आहे. मला थोडा फरक जाणवला, जास्त नाही. बघा तुम्ही ट्राय करा. ते आपले दोन्ही हात असे धरायचे, वरती मागे जितकं जातं आणि तेवढं जायचं आणि पुन्हा खाली घ्यायचं, परत पुन्हा असं पंचवीसचे सेट मारायचे. सुरुवातीला एकच सेट मारायचा, दहा दहाची करायची सुरुवातीला, परत पंधरा पंधराची करायची, परत पंचवीस पंचवीस, असं दररोज चार सेट मारायला सांगितले. मी सध्या आता दहा दहाचे तीन मारतोय. कर बघ, बंद कर. कपालभाती प्राणायाम. आता बघा आपलं हृदय आहे, हे हृदय आपल्यासाठी चोवीस तास चालते. मग आपण या हृदयासाठी दहा मिनटं हृदयाचा व्यायाम केला पाहिजेत. आणि हा हृदयासाठी चांगला व्यायाम आहे म्हणजे हृदय आणि फुफ्फुसासाठी कपालभाती प्राणायाम. बघ कसं करायचा, पूर्ण श्वास घ्यायचा अगोदर आणि जोरात ख सोडायचं, पूर्ण घ्यायचं. सुरुवातीला पंचवीस पंचवीस सेट मारा चार, नंतर पन्नासचे मारा, असं वाढत जा गेलं चालतं कितीपर्यंत. हा व्यायाम खूप महत्त्वाचा आहे हृदयासाठी, हा प्रत्येकाने केला पाहिजे. आणि घरात बसून नाही करायचं, असं निसर्गरम्य वातावरणामध्ये कॅमेरा फिरव. बघा हा निसर्ग आपल्याला सकाळ सकाळ बोलत असतो, या मी तुमच्यासाठी गिफ्ट आणलंय. काय गिफ्ट आणलंय? शुद्ध आणि ताजी हवा आणली तुमच्यासाठी. बघा, आणि ही थोड्याच वेळ गिफ्ट वाटणार आहे. एकदा का सूर्य उगवला ते गिफ्ट तुम्हाला परत मिळणार नाही. मग आपल्याला गिफ्ट आवडतं का नाही? आणि ते गिफ्ट तरी आपलं आपण जे मित्र आपल्याला देतात ना तेव्हा एक देतात, हे गिफ्ट काय थोडे दिवस आपल्याकडे राहत असतं, परत ते तुटतं काय होतं. पण हे आपल्या आयुष्याचं गिफ्ट आहे जो निसर्ग सकाळी सकाळी आपल्यासाठी घेऊन येत असतो. आणि हे गिफ्ट जर तुम्हाला मिळवायचं असेल तर लवकर उठून अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये येऊन व्यायाम केला पाहिजे. बघा सवय लागली तर. आणि व्यायामाला जायचं म्हणजे एक काम आहे म्हणून व्यायाम करायचा नाही, हे बाबा आपल्याला काम आहे ना करायचं आहे, हा एक आनंद आहे. बघा तुम्ही सकाळ सकाळ निसर्गाच्या वातावरणात राहा, माणसाच्या वातावरणात, मा माणसाच्या सहभागामध्ये आपण दररोज राहतोय, तिथं काय मिळत नाही आपल्याला. पण ह्या निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही आला, तुम्हाला भरभरून असं आरोग्य मिळणार आहे. आणि हे आरोग्य मिळण्यासाठी तुम्ही या निसर्गाच्या सानिध्यात आलं पाहिजे. एक आनंद, एक एन्जॉय आपल्या चोवीस तासाचा जो दिवस आहे, या चोवीस तासाच्या दिवसामधील हा आनंदाचा क्षण आहे. आणि हा आनंदाचा क्षण बरेच लोक गमावतात गोधड्यात झोपून, बेडवर पडून. मग हा आनंदाचा क्षण जर तुम्हाला मिळवायचा असेल तर असं निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण सकाळ सकाळ आलं पाहिजे, कारण हे आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, प्राणायाम आपण कपालभाती पाहिला, दुसरा प्राणायाम अनुलोम विलोम प्राणायाम हा सुद्धा आपल्या श्वसनक्रियेसाठी, फुफ्फुसासाठी, हृदयासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि हा सुद्धा आपण दोन तीन सेटमध्ये दररोज केला पाहिजे. सुरुवातीला दहा दहा दहापासून सेट चालू करा, दहा वीस तीस चाळीस, जसं तुम्हाला वाढवता येईल तसं जा. तुम्ही जेवढं जास्त व्यायाम करणार, प्राणायाम करणार, तेवढं तुमचं आरोग्य म्हणजे फुफ्फुस असतील, हृदय असेल किंवा तुमची श्वसन प्रक्रिया जी पूर्ण आहे आणि तुमची श्वास रोखून धरण्याची जी क्षमता आहे. बघा तुम्ही आज तुम्ही श्वास रोखून धरा, तुमचा तीस सेकंद श्वास आज चालत असेल, तुम्ही चार पाच दिवस अनुलोम विलोम प्राणायाम करा आणि चार पाच दिवसानंतर परत श्वास रोखून धरा, त्यामध्ये दहा ते पंधरा सेकंदाची वाढ होते. असं करत करत तुम्ही एका मिनिटाच्या पुढं श्वास, एक मिनिटच्याही पुढं श्वास रोखून धरू शकता. पण त्यासाठी तुम्हाला अनुलोम विलोम हा प्राणायाम निश्चित करावा लागेल. तर बघ कसं करायचं, आधी एक नाक नाकपुडी आपल्या दोन आहेत, त्यातली एक नाकपुडी दाबून धरायची आणि दुसऱ्या नाकपुडीने श्वास घ्यायचा. आणि त्या नाकपुडीने श्वास, ज्या नाकपुडीने श्वास घेतला ते नाक परत दाबायचं आणि हिकडचं मुख सोडायचं. म्हणजे घेतलेला श्वास त्याच नाकपुडीत न सोडता दुसऱ्या नाकपुडीने सोडायचा. बघा,